पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
वतीने दोन्ही अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी ते पाठिंब्याचे पत्र आपले उमेदवार
हिरो हिरो
या ठिकाणी आणखीन एक पत्र आपल्याला आनंदी परांजपे यांनी जे मेसेज पाठवलं त्याच्यामध्ये भारतीय मराठा महासंघ त्यांच्यातर्फे देखील आपण जाहीर पाठिंबा ऑलरेडी दादरला मोठी पत्रकार परिषद घेऊन, कारण मी स्वतः भारतीय मराठा महासंघाचा उपाध्यक्ष आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी दादर येथे मोठी पत्रकार परिषद करून महायुतीला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर, राजनजी गावंड आणि महेशजी कदम यांनी ऑलरेडी महायुतीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
दोन्ही दोन
परंतु एक वैयक्तिक पत्र उमेदवारांकरता द्यायचं आहे, परंतु आप्पासाहेब थोडे बाहेर असल्यामुळे ते पत्रक देखील उद्या त्यांना देण्यात येईल. त्याच्यामुळे हा भारतीय मराठा महासंघ देखील या ठिकाणी नजीब मुलांना जाहीर पाठिंबा. Thank you.
बोलतो ना.
दोघं साईडला अध्यक्ष आहेत.
काय रे, म्हणजे तू आता उभा आहेस.
भाई, आज विविध संघटनांनी जे आहे पाठिंबा दिलेला आहे, काय सांगा?
आज मराठा समाजाच्या मार्फत आपल्याला पाठिंबा देण्यात आला, मी त्यांचा आभारी आहे. अं, त्याच्यानंतर या भागातले बरेचसे छोटे छोटे पाडे जे आदिवासी पाडे, त्याच्यात त्यांना लाईट मीटरचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, फॉरेस्ट म्हणून हा त्यांना जुने पाड्यांवर त्रास आहे आणि एवढे वर्ष त्यांच्या बाबतीत कुठेही दुर्लक्षित केलं गेल्यामुळे आज आम्ही त्यांच्या पाड्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी भेट दिली आणि त्यांना त्यांची कामं करण्याचं आश्वासन करून घेतलंय. मूलभूत सुविधा देणे आमची जबाबदारी आहे आणि त्या आदिवासी पाड्यांमध्ये आदिवासी लोकांना जे मूलभूत सुविधा लाईट, पाणी आणि त्याच्यानंतर वीज असेल, त्या सर्व सुविधा आम्ही देण्याचं त्यांना वचन दिलेलं आहे. त्या बाबतीत आदिवासी पारधी समाज विकास संस्थेने आम्हाला पाठिंबा दिलाय, त्यांच्या आणि पूर्ण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर दोन हजार अकरा पासून ठाणे महापालिकेच्या मार्फत अण्णाभाऊ साठे स्मारक बनवणं, त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आपण कार्यक्रम सादर करणं, त्याच्या बाबतीत आर्थिक मदत महापालिकेत मिळवून दिल्यावर भारतीय लहुजी सेना यांनी पण आम्हाला जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी मातंग समाजाच्या सर्व त्या पदाधिकाऱ्यांना, सदस्यांचा पण आभार व्यक्त करतो, आदिवासींचा आभार व्यक्त करतो व आपले सर्व मराठा समाजाचा पण मी आभार व्यक्त करतो.
आज नजीब मुल्ला यांना पाठिंबा पण दर्शवलेला आहे, काय सांगाल?
आम्हाला कसं आहे, आमच्या एरियामध्ये काही काम झालेलं म्हणून आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे मुलांना.
ओके. दादा, तू थांब.
मी अं, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सामाजिक धोरणात काम करत असल्यामुळे संभाजी मुल्ला साहेब आणि संजय केळकर साहेब, प्रकाश परांजपे यांना आम्ही जवळून ओळखतो. पण आमचा समाज अज्ञान असल्यामुळं सामाजिक चळवळीमध्ये फक्त काम करत होता, पण राजकीय चळवळीमध्ये व्यासपीठ मिळालं नसल्यामुळं आज मी जाहीर पाठिंबा सर्व माध्यम समाजाच्या संजय मुल्ला साहेब आणि संजय केळकर साहेबांना जाहीर पाठिंबा दिला.
मराठी.
एक मिनिट. हा.
ऑलरेडी दादर येथे भारतीय मराठा महासंघाने महायुतीला महाराष्ट्रामध्ये जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि या ठिकाणी डॉक्टर आबासाहेब आहेत, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, राजनजी गावंड सरचिटणीस आणि महाराष्ट्र प्रदेशचे महेशजी कदम यांनी देखील या महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे. तरी देखील प्रत्येक विधानसभेतील उमेदवारांना जाहीर पाठिंब्याचं पत्रक हे आमच्या भारतीय मराठा महासंघातर्फे देण्यात येणार आहे. आज देखील पत्रक आपण देणार होतो, पण डॉक्टर आबासाहेब आहेत महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी फिरत असल्यामुळे उद्या आपण ते पत्रक त्यांना देणार आहोत. आणि आज आपले राष्ट्रीय आमचे नेते नितीनजी गडकरी हे देखील गावदेवी येथे येणार आहेत, तर त्या ठिकाणी संजयजी केळकर यांना देखील भारतीय मराठा महासंघाचा इंडिव्हिज्युअल पाठिंबा, तसा महायुतीला पाठिंबा द्यायचा, पण प्रत्येक उमेदवाराला पाठिंबा म्हणून आम्ही देतो. जसं उद्या नजीब मुल्लांना देखील पत्रक आम्ही देणार आहोत. धन्यवाद.